नमस्कार, माझ्या अंजली's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पापलेटचं कालवण. आता आपण हे पापलेट घेतलं आहे, तर हे पापलेट दाखवते. मी वेळीवरच कापते, पण तुमच्यासाठी सुरीने कापताना दाखवून. तर हे पापलेट धुवून चांगली घेतली आणि त्याचे तुकडे केले आहेत आणि तुकडे केल्यावर पण चांगली धुवून घेतली आहे, साफ स्वच्छ केली आहे. तर आता ह्याला मी मीठ आणि कोकम लावणार आहे आणि ह्या अर्ध्या पापलेटांचं मी कालवण करणार आहे. आणि ह्या डोका आहे त्याच्यात आणि दोन तुकड्या घेतल्या आहेत आणि हे बाकीचे पापलेटचे तुकडे आहेत ते मी तळून घेणार आहे. हे बघा, याच्यावर मी मीठ घालते. ही थोडी कोकमं घेतली आहेत, ही मी कालवणाला थोडी लावणार आहे, कारण मी कालवणात वरून पण टाकणार आहे म्हणून. आणि अर्धी कोकमं मी ह्या मच्छीला लावणार आहे, तुकड्यांना. तर आपण ही कोकम लावून, मीठ आणि कोकम लावून घेतलं आहे मच्छीला. आणि आता ह्याचं कालवण करायची आहे, तर कालवणाचं साहित्य दाखवते. आपण साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत. लाल मिरच्या मी घेतल्या नाही, त्यासाठी त्याच्याबदली मी लाल तिखट घेणार आहे. तर मी इथे खोबरं घेतलेलं आहे, लसूण पाकळ्या घेतल्या आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतली आहे, थोडे धने घेतले आहेत, कांदा घेतला आहे आणि थोडंसं एक कोकम घेतलेलं आहे तुकडे करून. आणि ही कोकमं घेतली आहे ती कालवणात वरून टाकायला घेतली आहे. आता हे सर्व आपण वाटून घेणार आहोत. फक्त ही कोकमं वाटायची नाहीत, कारण ही वरून टाकायची आहेत म्हणून फक्त हे कोकम टाकणार आहोत, कारण एकच घेतलं आहे, वाटपाला थोडी चव येईल म्हणून. आता आपण वाटप वाटून घेऊया. सगळं साहित्य घालते मी याच्यात. आता हे सगळं वाटपाचं साहित्य घेतलं आहे मी. आता त्यात हळद घालते आणि त्यात हा लाल मिरची पावडर घालते. तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार चवीनुसार घाला. थोडीशी धन्याची पावडर घालते, कारण धने आपण ऑलरेडी घेतलेले आहेत म्हणून. आता हे सर्व वाटून घेणार आहोत आपण. ह्यात थोडं पाणी घालते मी, म्हणजे मऊ असं वाटून निघेल. आणि आता हे मी वाटायला घेते. तर आपलं वाटप हे छान वाटून झालेलं आहे. आता आपण फोडणीला घालणार आहोत. तेल तापलेलं आहे, तेल टाकलेलं आहे आणि मी हा लसूण पाकळ्या घालते. कांदा मी टाकला आहे, कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला नुसतं लसूण टाकून फोडणी द्यायची असली तरी चालेल. तर आता ह्याच्यात मी वाटप घालत आहे. हे बघा, हे वाटप घालते. वाटप घालून झालेलं आहे, थोडं पाणी ओतते. मस्त असं झालेलं आहे. ह्याला चांगला एक कड येऊ दे, मग आपण ह्याच्यात कोकम घालणार आहोत. मस्त कड आलेलं आहे आपल्या कालवणाला. आता मी कोकमं त्याच्यात घालते.
आता मी याच्यात कोकमं टाकून झालेली आहेत. आता मी याच्यात पापलेटच्या तुकड्या पण टाकते. ही डोकी टाकली आहे आणि या दोन तुकड्या टाकते. छान मस्त वास सुटलाय अगदी कालवणाचा, खूप सुंदर वास येतोय. आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत कारण आधी आपण घातलेलं आहे म्हणून. तर अशा प्रकारे आपलं पापलेटचं कालवण झालेलं आहे. पापलेटची डोकी पण छान शिजलेली आहे आणि हे बघा याची तुकडीसुद्धा छान शिजलेली आहे. हे बघा, तुटेल म्हणून मी ती दाबत नाही आहे जास्त म्हणून. तर हे बघा आपलं असं मस्त झालेलं तवंग पण छान आलेलं आहे, वास पण छान येतो आहे. तर मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही पापलेटचं कालवण करून बघा आणि माझ्या अंजलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.